देखील घेणार आहोत, परंतु आपल्याला इतिहास देखील समजून घ्यावा लागेल, कारण की भविष्यात आपल्याला सावित्रीबाई फुले व्हायचे, महात्मा ज्योतिराव व्हायचे, यासाठी आपल्याला इतिहास देखील समजून घ्यावा लागेल. सावित्रीबाई फुले यांनी मोफत शिक्षणाला पाया पडून शूद्र अतिशूद्रांना गुलामीतून मुक्त करायचं असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही. खरं तर गुलामीला नष्ट करायचं असेल तर स्त्री ही शिकली पाहिजे, कारण आई जर गुलाम असेल तर मुलगा गुलाम होतो आणि मुलगा जर गुलाम झाला तर परिवार गुलाम होतो आणि परिवार जर गुलाम झाला तर देश देखील गुलाम होतो. यासाठी स्त्री ही शिकली पाहिजे. म्हणून सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ केली व एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. खर तर त्या काळी मी आपणा सर्वांपुढे छोटंसं उदाहरण देते. त्या काळी छत्रपतींना देखील शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. अठराशे अठराचे म्हणजे छत्रपतींचे वंशज साताऱ्या गादीचे प्रतापसिंह भोसले हे शिक्षण घेतील म्हणून मनुवादी व्यवस्थेने त्यांच्या राजवाड्यात गुप्तहेर नेमले होते आणि या मनुवादी व्यवस्थेच्या धोरणाविरोधात आणि मनुस्मृती विरोधात सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांनी आवाज उठवला. खर तर सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले हे जर महाराष्ट्रात जन्मालाच आले नसते तर भारत देश हा कधीच सुधारला नसता. खरं तर हे सर्व आपणा सर्वांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. सावित्रीबाई फुले यांचं कार्य, महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य हे खूप महान आहे आणि ते एका एका व्याख्यानात सांगता येणार नाही, परंतु जेवढं सांगायचा प्रयत्न, जेवढं काही मी सांगायचा प्रयत्न आपणा सर्वांना करते तो आपण निश्चितपणे समजून घेऊया आणि पुढे पुढे या महापुरुषांसारखे बनवूयात. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्यासारखे महापुरुष बनण्याचा प्रयत्न करूया. खरं तर मला असे वाटते सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्यावर, यांच्या विचारावर आपल्याला चालायचं असेल तर शिक्षणाविना पर्याय नाही आणि शिक्षण घ्यावेच लागेल. खरं तर शिक्षण घेतले तरच आपण आपल्या क्षेत्रात प्रगती करू शकतो, उन्नती करू शकतो. म्हणून आपले मुख्याध्यापक स्ट्रिक्ट आहेत. आपण आपल्या कार्यात, आपण आपल्या क्षेत्रात टॉपवर राहावं म्हणून आपले मुख्याध्यापक, शिक्षक लोक कार्य करत असतात, प्रयत्न करत असतात. खरं तर त्यांचा उद्देश हा आहे की आपण शिकावं, आपण ज्ञान प्रदान करावं व सावित्रीबाई फुले यांचे विचार, यांचे कार्य आत्मसात करून आपापल्या क्षेत्रात टॉप करावं. खरं तर मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपासना दिदीचं खरंच खूप कौतुक वाटतं. ती आपल्या शिक्षकांना